Erica palm एक खूबसूरत इंडोर प्लांट आहे. प्रदूषणाला कमी करतं व ऑक्सिजन लेवल घरात वाढवण्याचे पण काम करते. पण काही लोकांचे असे म्हणणे आहे की आमच्या एरिका पामचे पाने पिवळी होतात व त्याची चांगली वाढ होत नाही, काही दिवसानंतर ते सुकून जाते. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडलास तर लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. एरिका पामला हिरवेगार ठेवण्यासाठी काही टिप्स. सर्वात प्रथम एरिका पामला जास्त पाण्याची गरज नसते. प्लांट इंडोर ठेवलेले असेल तर आठवड्यातून एकदा पाणी द्या व बाहेर सेमीशेड किंवा सावलीत ठेवलेले असेल तर माती सुकल्यानंतर पाणी द्या. टिप्स नंबर दोन, कुंडीत पाणी ड्रेन होईल की नाही ते बघा आणि ड्रेन होत नसेल तर खाली कुंडीच्या खालच्या बाजूने होल पाडून पाणी ड्रेन होईल व आपली झाडे पाने आहेत ते पिवळी होणार नाहीत. टिप नंबर तीन, एरिका पामला डायरेक्ट जास्त ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवू नका. या प्लांटला सकाळचे ऊन मिळेल किंवा छायादार जागेत म्हणजे सावलीत ठेवा. टिप नंबर चार, एरिका पामला लावताना माती कशी बनवायची तर पन्नास टक्के गार्डन माती, तीस टक्के कंपोस्ट खत, दहा टक्के वाळू, दहा टक्के कोकोपीट. टिप नंबर पाच, एरिका पाम इंडोर ठेवत असाल तर खिडकीजवळ ठेवा, म्हणजे हलकेसे सूर्यप्रकाश आणि मोकळी हवा मिळेल, जेणेकरून आपल्या एरिका पाम छान होईल. टिप नंबर सहा, पानांना हिरवेगार ठेवण्यासाठी एक चमचा एप्सम सॉल्ट दोन लिटर पाण्यामध्ये चांगले मिसळून हलवून घ्या व पानांना स्प्रे पद्धतीने पाणी द्या, जेणेकरून आपले झाड हिरवेगार राहण्यास मदत होईल व प्लांट स्वस्थ राहील. टिप नंबर सात, महिन्यातून एकदा मातीला चांगले हलवून घेत चला, जेणेकरून मुळांना खेळती हवा व चांगले ऑक्सिजन मिळेल. त्यानंतर टिप नंबर आठ, दोन ते तीन महिन्यांमध्ये वरची माती काढून दोन तीन मूठ शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट द्या. टिप नंबर नऊ, महिन्यातून मातीला थोडे उकरून एक चमचा वापरलेली चहा पावडर द्या किंवा दोन तीन ग्राम सीवीडचे दाणे टाका, त्यामुळे चांगली ग्रोथ होते. टिप नंबर दहा, एरिका पामचे पाने खराब किंवा पिवळी झालेले दिसले तर ते काढून टाका, त्यामुळे झाडाची एनर्जी वाया जाते. टिप नंबर अकरा, एरिका पामची चांगली वाढ होत आहे, हिरवेगार झाले आहे तर त्याची सारखी सारखी जागा बदलू नका. जागा बदलल्यामुळे वातावरणात बदल पडतो आणि त्यामुळे आपले प्लांट खराब होण्याची पण शक्यता आहे. टिप नंबर बारा, एरिका पामला कीट किंवा फंगस लागले असेल तर पाच एम एल फंगीसाईड पेस्टिसाईडला एक लिटर पाण्यामध्ये मिसळून प्लांटला आठवड्यातून दोनदा स्प्रे करा. एरिका पामविषयी <clears throat> तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.